बातमी आहे खाकी वर्दीच्या कामगिरीची. एका एस टी बसमध्ये बसलेल्या प्रवाशाची बॅग हरवते. कसलाही माग किंवा माहिती नसताना त्याचा पोलीस शोध घेतात आणि ती बॅग संबंधित मालकाला परत करतात. ही कोणत्या चित्रपटातील किंवा नाटकातील घटना नव्हे, तर ही वास्तव्यात घडलेली alephata येथील घटना आहे. तर घडलं असं की alephata येथे नाशिकवरून बसमध्ये बसलेल्या विपुल वाघ या युवकाची किमती साहित्य असलेली बॅग हरवली. त्यानंतर त्याने alephata police ठाण्यात धाव घेतली व तक्रार नोंदवली. त्यानंतर तात्काळ पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमंत ढोबळे, अमित मालुंजे या पोलीस कर्मचाऱ्यांनी सीसीटीव्हीचा आधार घेत बॅगचा शोध घेतला व मूळ मालक विपुल वाघ यांना परत केली. alephata पोलिसांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, A B news network, Alephata.
Vipul Vikas Wagh आहे. काल दोन दिवसाआधी माझं लॅपटॉपसहित बॅग हरवली. म्हणजे बॅगासोबत लॅपटॉप, माझे वॉचेस, चार्जर वगैरे बऱ्याच गोष्टी होत्या, कपडे पण होते त्यात, ते हरवलं होतं. तर मी त्याच दिवशी संध्याकाळून चुकीने दोन जणांनी नेलं होतं. त्यांनी काय केलं, दुसऱ्या बसमध्ये टाकलं, ते पुढच्या बसमध्ये जे पुण्याकडे जात होती. मग नंतरून काय झालं, मी पोलिसांकडे आलो, पोलिसांना कंप्लेंट वगैरे सांगितली. पोलिसांनी कॅमेरे चेक केले, कॅमेरे चेक झाले. मग त्याच्यानंतर कळालं की ती बस पुण्याकडची होती आणि नंबर तर नाही भेटला, पण पोलिसांना मी कंप्लेंट केली. पोलिसांनी खूप मदत केली माझी. त्यांनी शेवटी बॅग शोधली आणि मला बॅग भेटली आज. त्याच्यामुळे धन्यवाद पोलिसांचा.
काय मत आहे पोलिसांबद्दल? पोलिसांच्या कारवा कारवाईबद्दल खुश आहात का तुम्ही?
हां, खूप खुश आहे. त्यांनी खूप म्हणजे चांगली मदत केली माझी. माझा लॅपटॉप म्हणजे ऑलमोस्ट दीड एक दीड लाखाचं होतं, ते त्यांनी सुखरूप शोधून आणलं माझ्याजवळ.
हं. हं.
मला बरं वाटतंय.